60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70, 80, 90, 95, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100 रुपये का 100, 100 रुपये. तू कमी झालेलं आहे.
लाल आहेत ना भाऊ ते.
भाव बी कमी झाला ना मग. 100 रुपये कॅरेट पाहिजे काय?
लालच्या माने लय भाव.
100 रुपये, 100 रुपये. म्हणजे दत्तू गुरमुडे, चार दत्तू गुरमुडे बाबा.
नाही नाही, एवढे का दोन माठ आपले दोन दोन.
फुकट भाव आहे. मानायचे का?
80, 90 रुपयाला वांग, भारी वांग आहे. 90 रुपये, 100 रुपयाला वांग, 100 रुपये, 105 रुपयाला वांग, 110 रुपये, 110 रुपये, 110, 15, 115 रुपये, 115 रुपये, 20 रुपये, 120 रुपयाला वांग, 120 रुपये, 120 रुपये. बोलायचं कोणाला? 120 रुपये बीट द्यावं लागेल. 120 रुपये, 125 रुपये, 125, 30 रुपये, 130 रुपयाला वांग, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपयाला वांग, 130 रुपये. बोलायचं भगवान. 130 रुपये, 35 रुपये, 135, 135, 135, 135 रुपये, एकशे माई 135 झाले. चल, 135 रुपये, 135 रुपये, 135. ए बोल माई, 135 रुपये. बोले तुला माल क्वालिटी. 135 रुपये, 135 रुपये, 135 रुपये, 135 रुपये. शीर्ष 30 रुपये, 30 रुपये कॅरेट, 30 रुपये, 35 रुपये कॅरेट, 40 रुपये कॅरेट वांग्याचं. 40 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 45, 45, 45. बोले तुला 45, 45, 45 रुपये. ए, तुला घ्यायचंय का? 45 रुपये. बरं, कोबी बोला. चला, 20 रुपये, 30 रुपयाला उगता, 35, 40 रुपयाला उगता, 45 रुपयाला उगता, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपयाला उगता, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपयाला उगता, 70, 75 रुपये मांडरे. भगवान राऊत एक मांड, 75, दत्तू पेरे एक आणि एक एक भेंडी 7 रुपये किलो, 7 रुपये, 8 रुपये किलो भेंडी, 9 रुपये किलो भेंडी, 10 रुपये किलो, 10 रुपये यूज कर, 10 रुपये किलो, 11, 12 रुपये किलो भेंडी, 13, 14 रुपये किलो, 15, 16 रुपये किलो, 17, 18, 20, 21, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 29 रुपये किलो, 29 रुपये, 29, 30 रुपये दोन ठिकाणी, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये किलो, 32 रुपये जाऊन देऊ, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये. फुलमाळी मांडरे एक, रवीला मांडरे एक रवी. 7 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो बदला, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. लोखंडे बाई मांडा. हे दोन खरबूज घ्या, दोन खरबूज घ्या इकडं. 2 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो, 4 रुपये किलो. रवी, ए रवी, 4 रुपये किलो माल. हे दोनच आहेत बॅगी. 4 रुपये किलो, 4 रुपये किलो खरबूज, 4 रुपये किलो. ए भगवान, 4 रुपये किलो, 4 रुपये, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो. दोन डाग आहेत. 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो. बोलायचं.
5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये. हे दोन बारीक आहेत. 5 रुपये. हे घ्यायचे का? बरं ठीक आहे. किती ठेवू बोला आता. 6 रुपये, 6 रुपये, 7 रुपये. माल एक नंबर आहे. 7 रुपये किलो, रुपये किलो, 17, 18, 19 रुपये किलो, 20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो भेंडी, 22, 22 रुपये, 23 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये किलो, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो भेंडी, 25, 25 रुपये, 25 रुपये. जरी बोलायचं तुला माल भारी. 25 रुपये झाले. 25 रुपये, 25 रुपये, 25, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो. माल चांगला आहे. 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये. माल चांगला आहे, चांगला आहे, त्याला काय नाही. 26 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26 रुपये. चल रे, 26 चालू आहे. 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26 रुपये. तीनच बॅग घ्या. 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 27 रुपये. क्वालिटी 27 रुपये. निवड उद्या करू. 27 रुपये, 27 रुपये. पोपट दारात झाले. एक कमा मांडा, अजून एक वाला मांडू. दुसरं कोणची घेतो? एक दत्त ड्रायव्हर घ्या. दोन. 100 रुपये किलो, 100 रुपये किलो, 100 रुपये किलो, 100 रुपये किलो, 100 रुपये किलो. हटकर मांडरी रुपये, 50 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95, 100 रुपये, 100 रुपये गावरानी, 100, 101 रुपये, 101, 2 रुपये, 3 रुपये, 105 रुपये, 6 रुपये, 106, 7 रुपये, 107 रुपये, 8 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 111 रुपये, 111 रुपये. एका मावशी मांडरे. 3 रुपये किलो, 4 रुपये किलो बोलवर, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो बोलवर, 4 रुपये, 5 रुपये, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो. हे बरोबर. 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये, 5 रुपये. आलं का? 5 रुपये. 1, 2, 3, 4. फुलोरी नंतर ठेवले असते. परत परत आले. 6 का? 5 रुपये किलो, 5 रुपये, 6 रुपये किलो बोलवर, 6 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये, 6 रुपये. माल चांगला आहे. तो विकलेला आहे रविवारी, मंगळवारी. 6 रुपये किलो, तवा 10 होता. 6 रुपये किलो, 7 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 रुपये. जरे मांडा किती? ए सागर, गवार गवार, चला गवार गवार. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये किलो गवार, 80 रुपये किलो गवार, 85, 90 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 100 रुपये किलो गवार, 100 रुपये किलो, 100 रुपये किलो, 100 बोलायचं तुला, 100 बोलायचं तुला.
2, 102 रुपये गवार, 102 रुपये, 102 रुपये, 102 रुपये. सोनई भैया मांडा. रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये, 7 रुपये, थांबावं लागेल. 7 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये किलो, 12 रुपये किलो, 12, 13 रुपये किलो, 13, 14 रुपये किलो, 14, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 16 रुपये किलो. बोलेल तुम्हाला 16 रुपये किलो, 16 रुपये, 16 रुपये जरी मांडा. 2 किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो.
10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये खरबूज, 10 रुपये. चला सागर, 10 रुपये, 10 रुपये, 4 कॅरेट, 10 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये. आता चल, 11 रुपये, 12 रुपये. ओ केदार, 12 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये. ओ केदार, हे ते केदार लावायचे रे. रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये मांडा.
4 कॅरेट.